आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. कुंभमेळ्याच्या यशस्वीतेसाठी लोकसहभाग महत्त्वाचा. नाशिक इथं कुंभमेळा प्राधिकरणातर्फे आयोजित कुंभमंथन कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन यांचं प्रतिपादन. वाशीम जिल्ह्यात कारंजा येथे आर जे चौरे हायस्कूलमध्ये पर्यावरण जागरूकता व्याख्यान, बांबू लागवड उपक्रमही उत्साहात संपन्न. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळच्या औरवाड गावात गुटखा आणि इतर साहित्य असा एकूण बत्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात कृषिभूषण राजेंद्र भट यांचा परिसंस्था तसंच शेतीविषयक सुसंवाद, शेतकरी उत्पादक संस्थेसह स्थानिक भाज्या, आरोग्यदायी आहाराची गरज केली अधोरेखित. छत्रपती संभाजीनगर येथील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कर्णपुरा यात्रेसाठी पोलिसांचा बंदोबस्त, गर्दीवर सीसीटीव्हीसह विशेष पथकांचं लक्ष. आणि यवतमाळ जिल्ह्यात नेर येथे वनविभागाकडून करण्यात आली एक पेड माँ के नाम अभियानांतर्गत हजारो वृक्षांची लागवड. वळूया पुढील बातम्यांकडे. आज.